नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
आमगाव पोलीस स्टेशनचा आदर्श उपक्रम, गणेशोत्सव डीजेमुक्त करण्याचा सकारात्मक निर्णय. आमगाव तहसील आमगाव. गणेशोत्सवाच्या धामधुमीत डीजे आणि डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणामुळे नागरिक त्रस्त होते. विशेषतः सुप्रीम कोर्टाच्या कठोर नियमांनंतरही या समस्येवर पूर्णपणे नियंत्रण मिळवणे शक्य होत नव्हते. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी आमगाव पोलीस स्टेशनने एक कौतुकास्पद पुढाकार घेतला आहे. पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या नेतृत्वाखाली आमगावमधील एकशे दोन गणेश मंडळांच्या पोलीस पाटलांशी संवाद साधण्यात आला. या संवादामध्ये पोलिसांनी डीजे आणि डॉल्बीचा वापर न करण्याचे आवाहन केले. या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल एकसष्ट गणेश मंडळांनी स्वखुशीने डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. डीजेवरील अनाठायी खर्च टाळून हा निधी सामाजिक कार्यांसाठी वापरण्याचा निर्धार अनेक मंडळांनी व्यक्त केला आहे. या निधीचा उपयोग गरजू विद्यार्थी आणि होतकरू नागरिकांना मदत करण्यासाठी केला जाणार आहे. हा निर्णय केवळ ध्वनी प्रदूषण रोखणारा नसून गणेशोत्सवाला सामाजिक जबाबदारीची जोड देणारा ठरला आहे. या सकारात्मक निर्णयाबद्दल आमगाव पोलीस स्टेशनने सहभागी गणेश मंडळांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. निरीक्षक तिरुपती राणे यांचा हा दूरदृष्टीपूर्ण निर्णय स्थानिक नागरिकांमध्ये खूप कौतुकाचा विषय बनला आहे. आमगाव पोलीस स्टेशनने सुरू केलेला हा उपक्रम इतर तालुक्यांसाठी आणि जिल्ह्यांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरू शकतो, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. उत्साहासह सामाजिक भान जपणारा हा निर्णय खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाचा मूळ गाभा दर्शवतो.
माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया जिल्हा डॉ डॉल्बी मुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याच प्रयत्नाचा भाग म्हणून पोलीस स्टेशन आमगाव यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव मंडळांना डॉल्बीचा वापर टाळण्याकरिता आवाहन केले होते. या आवाहनाला सर्व मंडळांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील एकूण एकशे दोन गणपतीपैकी एकसष्ट गणपती मंडळांनी डॉल्बीचा वापर करण्याचं टाळलेलं आहे आणि पारंपरिक वाद्यामध्ये ते गणेश उत्सवाचा कार्यक्रम आणि मिरवणूक पार पाडणार आहेत. या सर्व गणेश उत्सव मंडळांचा आज रोजी पोलीस स्टेशन आमगाव येथे सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आलेला आहे.
न नवयुवक गणेश उत्सव मंडळ ठाण्याच्या वतीने यावर्षी गणेश विसर्जन हे पारंपरिक पद्धतीने करण्याचे मंडळाने ठरवलेले आहे आणि जो उरलेली जी निधी आहे, जो डीजेवर आपण ऐंशी हजार, नब्बे हजार, एक लाख रुपये जो खर्च करतो, तो एक लाख रुपये खर्च समाजामध्ये विल्हेवाट करायचं. त्यासाठी मंडळाने जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना शाल श्रीफळ देणे, ब्लड कॅम्प, त्याच्यानंतर नेत्र तपासणी शिबिर तसेच शालेय विद्यार्थी कॉन्व्हेंटवालेपासून तर अंगणवाडीमध्ये जे विद्यार्थी राहतात, जे माझ्या गावामध्ये शे शंभरच्या वर आहेत, त्यांना बस्ता देणे, विधवा महिलांना साड्या देणे हे उपक्रम राबवणार आहेत. आणि एक गाव एक गणपती ह्या शासनाने जे दोन हजार अठरापासून आपल्या इथं एक गाव एक गणपतीची संकल्पना उभारण्यात आलेली आहे आणि डी जेचा वापर करणार नाही, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. माझ्या गावामध्ये तीन तीन डी जे असूनसुद्धा माझ्या गाववाल्यांनी आणि माझ्या गणेश मंडळांनी त्या डी जेचा वापर करणार नाही असा निर्धार केला आहे. त्याबद्दल मी मंडळाचा आभारी आहो.